जय शिवराय भावांनो, तुमच्या भावाला सकाळी सकाळी फोन आला की आपल्याला डोंगरावर जायचं. मग भाऊ निघाला ना धुदाट त्या डोंगराकडे. आमचं गदाना गावचा डोंगर म्हणजे मिनी स्वित्झर्लंडच. तिथं आलो आणि मला आता माझे मित्रमंडळ भेटले आणि त्याच्यामध्ये एक आगाऊ आणि आढाऊ मित्र होता. आता तो मित्र मी तुम्हाला सांगेनच, पण शेवटला सांगेन. चला मग आता तुम्हाला मी आमचं स्वित्झर्लंड दाखवतो. हे बघा आता एक खालीवर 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 जागा. आता डोंगर म्हणल्यावर काय सरळ जागा थोडी असणार आहे. चला या तुम्हाला दाखवतो. या बा, ही आहे आमची सगळी माकडाची टोळी आणि या माकडाच्या टोळीचा मी माया. चला रे भाऊ या माझ्या मागं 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 मागं. आता आम्ही आलो पुढं पुढे. या आमचा पोलीस, भरदार शरीर आहे, पिळदार मिशा, पण घुसला ना काटा कोपाट्यात. काय तोडलं हे आम्हाला समजाना. भाऊना काय केलं मग, एक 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 फाटी तोडीत राहिला. मग ती एक एक फाटी तोडल्यानंतर त्यानं काय केलं, आमच्या हातामध्ये दिलं. आणि मग कळालं भाऊना काय तोडलं म्हणे, तर मोगऱ्याचे फुलं तोडले. बरं भाऊनं मोगऱ्याचे फुलं तोडत तोडत एक मोठीची मोठी कवळीच आणली. भाऊला म्हणलं बाबा ही कवळी कशासाठी आणली एवढी? ते म्हणे तुमच्या वहिनीसाठी आणली. आता आम्हाला हा पेच पडला, एवढी मोठी कवळी वहिनीला आणली का बकरीला आणली? आता हाय की नाही बा बरं आता या बा. आता हा पोलीसवाला भाऊचं एवढं प्रेम त्या बायकोवर, अजून बी ती कवळी सोडायला तयार नाही. पडायला आला पण कवळी काही सोडायला तयार नाही. हा माझा भाचा, याला सापडला ना मोराचा पीस आणि लागला मटकाला. पण आम्हाला आता हे चढाचा होता टेमकट. आम्ही लागलो ना चढाला हळू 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 हळू. ह्यो माझा हाफचड्डीवाला भाऊ म्हणतो मी मेंटेन, त्या पाय त्या पाय त्या पाय त्या पाय त्या पाय चढला एकदाचा. ये बा चढलो आम्ही आता एकदाचा टेमकड. टेमकड चढलो. भाऊ बाकीचे पुढे गेले होते. ये बा हे मोर पंख जो भाच्याला सापडला होता, मटाकला होता तो. हे फुलं अजून फुलं सोडायला काही भाऊ तयार नाही. चला मी तुम्हाला आता आहे ना माझ्या मित्राची ओळख करून देतो भावांनो. हे आता हा जो टी शर्टवाला दिसतो तुम्हाला चट्ट्यापट्ट्याचा, तो IT engineer. त्याला हे 20 लाखाचं पॅकेज, पण काय कोणता मीपणा नाही ना गर्व नाही. हा माझा भाऊ हाफ चड्डी आणि निळा शर्टवाला, तो माझा भाऊ, तो IT engineer. त्याला 15 लाखाचं पॅकेज. त्याला पण कशाचा मीपणा नाही ना गर्व नाही. हे माझा स्वित्झर्लंड. वाह, आवडलं ना? एक नंबर. चला आता तुम्हाला पुढं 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 आम्ही चालत गेलो, मस्त गप्पा मारत आलो. हे भाऊचे बायसेप पहा तुम्ही, आ हा हा, कसं भाऊची चाल कशी आहे, एक नंबर. भाऊ म्हणजे काय विशेष नाही, तुम्हाला माहीतच आहे. हे left right left right left right करीत आलो. आता तुम्हाला माझा एक भाऊ दाखवायचा. आता पोलीस भाऊची तर तुम्हाला मी ओळख द्यायलाच आहे. हा तो काळ्या पॅन्ट आणि पांढऱ्या शर्टवाला जो दिसू राहिला तो म्हणजे आमचा मिनी डॉक्टरच. त्याला सगळे डॉक्टर डॉक्टरच म्हणतात.
आता मग नंतर आम्ही आता मस्त मनसोक्त गप्पा मारल्या, दिवाळीला आलो आहे. ये साप या बापू, याला आम्ही सगळेजण कोणी म्हणे कोबरा आहे, कोणी म्हणे घोणस आहे, कोणी म्हणे नाग आहे. अरे काय ते काय कोणालाच काय माहीत नाही त्याचं. भावांनो, मी तुम्हाला जो पाचवा मित्र सांगितलं होता ना, आढाव आणि आगाऊ मित्र, तो म्हणजे अरुण अदानी, एक उत्कृष्ट फोटोग्राफर. ती हा जे व्हिडिओ जो की एडिट आणि शूट केला तो म्हणजे त्यानेच, एक नावाजलेला फोटोग्राफर. भावांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला लाईक करायचा असेल तर लाईक करा, शेअर करायचा असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करायचं असेल तर करा, जे करायचं असेल ते करा, पण करा भावांनो, कारण की भाऊचा आता पुढचा व्हिडिओ परत टाकणार आहे भाऊ.